श्री स्वामी समर्थ आजचा संदेश प्रवेश तुमच्यासाठी पाठवला आहे जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्यासाठी असलेला खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता हे जाणून घ्यावे हीच ऐश्वर्याने विनंती देव म्हणतो तुम्हाला माहीत आहे का कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे सर्व काही माझ्या हातात सोडा आणखी एक तुमच्या तुमचं एकही मिनिट काळजीत घालवू नका तुमची काळजी मला द्या मी त्यांची काळजी घेईन आनंदासाठी पाच सोपे नियम पहिलं आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा दुसरं तुमचे मन चिंतापासून मुक्त करा तिसरं साधेपणाने जगा चौथं अधिक द्या पाचवं कमी अपेक्षा जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुनांचे अनुसरण करा तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ कमेंट करा देव म्हणतो मी तुला क्षमा करतो मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो तुमच्या तुमचा देवावर विश्वास असेल तर स्वामी मी तुमचं बाळ कमेंट करा देव म्हणतो जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकेन लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे तुम्ही माझ्या संकेतांचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीशी अधिक सुसंगत राहा जे घडलं आहे त्यावर विश्वास ठेवा तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे देव म्हणतो जे चांगले आहे ते पहा आणि रात्र दिवस चिंतन करा सकारात्मक गोष्टी निवडा बाळा मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो तुम्हाचं भाळ आहे परमेश्वर सांगतात पाठलाग करू नका भीक मागू नका ताण देऊ नका निराश होऊ नका प्रयत्न करा आराम करा जेव्हा तुम्ही खरे खरे प्रयत्न जेव तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मी ही तुम्हाला साथ देईल तुमच्या इच्छा करा इच्छा करा तुम्हाला पाहिजे जे सर्व मी देईन तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ कमेंट करा आकर्षणाचा कायदा वापरून प्रकट करण्यासाठी प्रत्येक दिवशी आका अथावापेक्षा विपुलतेचे अधिक विचार करण्याचा सराव करा हे एक स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे दैवी मार्गदर्शन मार्गदर्शन केले जाते देवदूत सतत तुमच्यावर लक्ष ठेवून असतात आणि तुमची सर्व स्वप्ने सत्यात उतरतात तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा तुमची परिस्थिती बदलेल का नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त विचार करत आहात पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे फक्त तुम्ही प्रयत्न चालू ठेवू परमेश्वर सांगत आहे आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनू शकता सकारात्मक विचार ठेवा कधीही हार मानू नका मी तुझ्यासोबत आहे मी पैशासंबंधीचे संबंधीचे माझे जुने प्रोग्राम नवीन आरोग्यदायी विचारांसह बदलण्यास मोकळे आहे तुम्ही खूप श्रीमंत आणि यशस्वी होणार आहात जुनी ऊर्जा नष्ट होत आहे नवीन ऊर्जा प्रवेश करत आहे छान गोष्टी येत आहे तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हाही काही लोकांना तुम त्यांनी तुम्हाला का चुकीचे वागवले याचा पश्चाताप होईल माझ्यावर विश्वास ठेवा ते नक्कीच होईल तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचं बाळ कमी करा तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यात भरभराटीला येईल तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात मग तुम्हाला हवे तेच मिळते तुमच्या सोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे तुम्ही तुमच्या आयुष्यात खरे प्रेम आकर्षित आकर्षित आहोत तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मक ऊर्जेने ब भरलेले आहेत तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात परमेश्वर अस तुम्हालाच म्हणत आहे का आजचा व उद्याचा दिवस हा सर्वश्रेष्ठ असेल जो प्रेमाने भरलेला असेल लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती होईल केली जाईल तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालाचे क्षण आनंद आणि विश्वासाने भरून जातील ग्रहणशील व्हा तयार राहा सध्या तुम्ही अशा व्यक्तीला प्रकट करत आहात जो तुमच्याशी भावनिक दृष्ट्या बौद्धिक आणि लैंगिक दृष्ट्या दु, दु, सुसंगत आहे सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने असे कसे कार्य करते हे पाहून तुम्ही लवकरच आश्चर्यचकित व्हाल देव म्हणतो मला समजले आहे की जीवन चढ उतरांनी भरलेले आहे तथापि घाबरू नका कारण मी तुझा देव आहे तू जिथे जाशील तिथे मी असेन बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो तुम्हाला आजचा संदेश आवडला असेल तर स्वामी आई मी तुमचं तुमचं बाळ अशी कमेंट करा